नमस्कार मित्रांनो, Kirti Dhak ह्या चॅनेलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर तुम्ही बघू शकतात खूप छान अशी झेंडूची बाग आहे ही. रोपं बघा तुम्ही आणि फुलं छान फुललेली आहेत. सकाळी म्हणजे सकाळचा वेळ आहे ही, आठ वाजलेले आहेत. मध्ये उत्पन्न आंब्याचं मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलं तसं. ह्या साईडची वांगी जी होती ती सगळी काढून नवीन उत्पन्नासाठी ओलट्या पाडून ठेवलेल्या आहेत. आता तिथे मिरची लावणार आहेत, लागवड करणार आहेत. तर त्याची साफसफाई करून ठेवलेली आहे. आणि ही छान फुलं रोज निघतात, रोजा आहे तो आणि उत्पन्न चांगलं आहे. हे सगळे आंबे आहेत. हा खालचा प्लॉट आहे, तुम्हाला दाखवला तो वरती होता आणि हा आहे तो खालचा प्लॉटमध्ये सुद्धा आंबे आहेत.
हा. हो.
एकच व्हेरायटी आहे केसरची. छान असं त्यांनी साफसफाई कर करायला लावलेली आहे. आणि हे आहे ते ऊस आहे. आणि इथे माझे आईबाबा राहतात, कारण सगळं राखणदारी करण्यासाठी त्याच्यामुळे त्यांना इथेच राहावं लागतं. आणि हा आहे गलक्याचा मांडव त्यांनी केलाय. बघा मित्रांनो, इथे पूर्ण दगडाळ भाग आहे, ट्रॅक्टर वगैरे फिरू शकत नाही, म्हणून त्यांनी छोटे छोटे खड्डे करून आणि तिथे दोन बिया लावून जमिनीचा चांगला वापर केला आहे त्यांनी.
हो आणि.
आणि इथे छान मांडव टाकलेला आहे. फूल येणं सुरुवात झाले. खालची दोन्ही शेतं आता उखळून काढणं चालू आहे. असं हे छान आमचा परिसर आहे शेताचा, तुम्ही बघू शकता. आवडला असेल तर नक्कीच सांगा मला. बघा छान थोड्या थोड्या जागेत, छोट्या छोट्या जागेत त्यांनी वेगवेगळ्या भाजीपाला लावला आहे. आणि मग.